त्वदीयपादपङ्कजं नमामि देवि नर्मदे, नमामि देवि नर्मदे।
तुमच्या सर्वांसाठी आज श्री दत्तात्रय महाराजांचं साडेसातशे वर्षापूर्वीचं मंदिर तुम्हाला मी दाखवत आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर. तुमच्या सर्वांसाठी एक छान आणि सुंदर आणि पूर्वकालीन मंदिर, श्री दत्त महाराजांचं मंदिर सर्वांसाठी माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांसाठी.
पूर्वीचं मंदिर आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. आणि ह्या ज्या आपण बघतोय ह्या सगळ्या समाधी आहेत तिथल्या. ही जी समाधी बघतोय आपण, ह्या समाधी ज्या ज्या व्यक्तीची आहे, सातशे वर्षाहून अधिक वर्षापूर्वीची समाधी आहे ही. आणि ही समाधी ज्या व्यक्तीची आहे ती व्यक्ती हे पुढचं श्री दत्तात्रय गुरु श्रीपाद वल्लभ श्री दत्तात्रय महाराजांचं मंदिर आणि जे आश्रम बांधलेले आहेत त्या काळी. नर्मदे हर. हे बघा, ह्या सर्व त्यांच्या पिढीजात सगळ्या समाधी आहेत या. इकडे बघू शकताय, हे नर्मदाच्या किनाऱ्याला ही आपली नर्मदा माता ही सगळी त्यांच्या नर्मदाच्या काठी हे असं भव्य दिव्य हे असे मंदिर मठ हे पूर्वजांनी केलेलं आहे. हे पण जे वटवृक्ष दिसतंय पुढचं हे पण खूप वर्षापूर्वीच आहे. हे अशा या यांच्या मंदिर आणि यांच्या या समाधी आहेत त्या सगळ्या अप्रतिम समाधी आहेत. नक्की तुम्ही या भागातून जात असाल तर ह्या समाधींना, ह्या मंदिराला, ह्या परिसराला आवर्जून भेट द्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर पद्धतीच्या सगळ्या समाधी आहेत आणि एकदम जुन्या आहेत त्या. आत्ता विचारल्यानंतर ना त्यांच्या सातशे ते आठशे वर्षापूर्वीच्या सगळ्या समाधी आहेत असं बोललं जातं इथं. आणि आपण हे बघतोयच आता किती जुने मंदिर आहेत हे, या समाधी आहेत जुन्या जुन्या. आणि ह्यांच्या आता चार पिढींचे इथे फोटो आहेत. आणि त्याच्या अगोदरचे महाराजांचे ह्या समाधी आहेत सगळे, त्यांच्या पिढीजात समाधी आहेत सगळे ह्या. हे बघा, नर्मदे हर. खरंच अप्रतिम अनुभव, अप्रतिम आनंद, आनंद गगनात मावत नाही. खूप सुंदर असे निसर्ग हा. आपले पूर्वज बघा काय काय करून ठेवलेत. या संपत्तीचे आपल्याला अशीच पुढच्या पिढीसाठी चांगलं निगा राखली पाहिजे.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे आपण पुढे बघतोय पवनपुत्र हनुमानजी आहेत आपले हे. पवनपुत्र हनुमान की जय. आणि त्या साईडला श्री गणपती महाराज. अशा यांच्या जुन्या मूर्ती आहेत दगडातल्या, एकाच दगडामध्ये हे केलेले ह्या. हे गणपती महाराज आपले. नर्मदे हर. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण नर्मदे हर. माझ्या मोबाईलची बॅटरी फक्त एक पर्सेंट आहे. किती वेळ झालं तरीसुद्धा हे सगळं रेकॉर्डिंग केलं मी आता. बघा, मग नर्मदेचा आशीर्वाद, श्री दत्तगुरुजींचा आशीर्वाद. एक पर्सेंटवर बॅटरी किती वेळ झाला, तास दीड तास झाला एक पर्सेंटवर आहे. हा सगळं रेकॉर्ड केला मी आता. असे भव्य दिव्य अनुभव येतात. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर. हे बघा, एक आश्रम आहे इकडे. नर्मदे हर. हे पण प्राचीन जुनं मंदिर आहे, आश्रम मंदिर. हे बघा, एकदम जुनं आहे. याचा दरवाजा बघा कसा आहे. नर्मदे हर. हे बघा, खूप जुनं बांधकाम आहे, लाकूड आहे हे सगळं. हे बघा, प्राचीन आहे एकदम जुनं. नर्मदे हर. किती जुना वाडा आहे हा, मंदिर आहे मंदिर. हे बघा, खूप सुंदर आहे, अप्रतिम. हे बघा इकडं मध्ये हर. हे कोरीव काम बघा बघा किती सुंदर आहे. हे बघा, सुंदर अप्रतिम.
उधर से घूम आना था, सब कंप्लीट हो जाएगा।
नर्मदे हर. हे जे बघा डिझाईन काम बघा, हे पूर्ण लाकडामध्ये आहे.
आवडता विषय मामांचा विषय थोडा. नर्मदे हर. हे होमकुंड आहे. सगळं लाकडामध्ये काम आहे. श्री गुरुदेव दत्त. नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. दत्त महाराजांचं मंदिर आहे. खूप जुनं मंदिर आहे. नर्मदे हर. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ श्रीपाद. ओंकार गुरुदेव दत्त. ओंकार गुरुदेव दत्त.